फुलसावंगी परिसरात अवैध गो तस्करी करणारी टोळी सक्रिय. गो तस्करी करताना बंदुकीचा सुद्धा वापर. फुलसावंगी येथील बसस्थानक परिसरातून अनेक दिवसापासून देवतेच्या नावावर सोडलेल्या जनावरांची चोरी होण्याचं प्रमाण वाढलंय. असाच प्रकार गुरुवारच्या मध्यरात्री वॉर्ड क्रमांक सहामध्ये आढळून आला. येथील देवस्थानला सोडण्यात आलेल्या कठाळ्याला चोरांनी पाण्याच्या माध्यमातून गुंगीचं औषध देऊन आंध्र प्रदेशचे पासिंग असलेल्या एका वाहनामध्ये टाकून देण्याचा प्रकार उघडकीस आलाय. यावेळेस हा प्रकार काही नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर तिथून चोरांनी काढता पाय घेतला. बंदुकीचा धाक दाखवून गो तस्करी करण्याचा प्रयत्न सुद्धा यावेळेस करण्यात आला. फुलसावंगीमध्ये होत असलेली गो तस्करी ही लक्षात घेता पोलीस प्रशासनानं रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.